बस तेवढं ते.
काय करायचं?
पप्पा स्वयंपाक बनवतात.
हा, स्वयंपाक बनवलं ही बाई मीच काय का ना खाली.
मग कोण केलं?
आता मी गरम करायला येईल, त्याला खायला घालायला येईल.
असं
बड़ा हरामी हो बेटा।
आहे, मला वाटलं पप्पा स्वयंपाक करायला आला कालवण.
मदत थोडी.
मदत आहे वे.
हेल्पर.
आज त्यांनी केलं दिवसभर मला यायला.
बर.
दिवसभर म्हणजे माझा फोड येतो हे बघा हाताला.
हा.
ठीक आहे, दोन आले आता.
कोण म्हणल्यावरच विश्वास.
हा, दोन दिसलं का?
आणि मला तर एवढं लोखंडी लोखंडी मला तर.
करी काम रानात. Hello guys, good morning, welcome to my new vlog. गेला माकड तोंडी. चल चल इकडे, चल इकडे, चल. हो हो, दगडच घालतो तुला बघ. चल इकडे, चल चल. माकड तोंड माकडी मोकळा सोडली की असं करत नाही. आज मोकळा सोडला गड्याला. चाल इकडं चल. राजा महोदय इथं बसलेले आहेत निवांत. आम्ही चाललोय पटकन पुढं. चला तर काहीच बघू शकता मॉर्निंग वॉकिंग. आज जरा तुम्हाला वाटतं लवकर आलोय, पण नाही, आज उशीरच झालेला आहे. आज आभाळ आले खूप दिवसांनी. काय माहीत कसं कालच्यापासून आभाळच आहे. आज जरा जास्त दिसते आभाळ. बहुतेक पाऊस पडेल अशी शक्यता आहे. त्याचा पावसाचा आणि माझा काही संबंध नाही म्हणते. मी फिरणार म्हणजे फिरणारच, दुसरं काय सांगायला नाही म्हणते. आता पावसाचं कारण सांगून घरात थांबव चला, मी थांबणार नाही. बरोबर का? पांढरे शेपूट बघितलं का? पांढरे शेपूट. चला ह्याला फिरवतो. अजून सूर्य आलेला असणार आहे, पण आभाळामुळे दिसत नाही. चला ह्याला फिरवतो आणि मग घरी जाऊ. स्वयंपाक चालू आहे, दूध गरमच होते. साहेबांचा वरण्याचा आवाज येतोय. झाला गरम गरम झाला असेल ते इकडे. चला ठेवा इथे, चहा पिऊ आणि फ्रेश होऊ. काय चाललंय?
ठीक आहे.
हात धुवायचं ना मग.
फोड फोड हाताला.
वाघ मारला वाघ.
मग
जागी राहणार अजून काम कर. हात वगैरे
अरे वारं.
आले काय? बस तेवढंच आहे.
काय करायचं?
पप्पा स्वयंपाक बनवतात.
हा, स्वयंपाक बनवलं ही बाई मीच काय का ना खाली.
मग कोण केलं?
बड़े हरामी हो बेटा।
आता मी गरम करायला येईल, त्याला खायला घालायला येतो.
असं आहे, मला वाटलं पप्पा स्वयंपाक करायला आलाय कालवण.
मदत थोडी.
मदत आहे वे.
हेल्पर.
आणि त्यांनी केलं दिवसभर मला यायला.
बर.
दिवसभर म्हणजे माझा फोड येतो हे बघा हाताला.
हा,
ठीक आहे, दोन आले आता.
कोण म्हणल्यावरच विश्वास वाटतो.
हा, दोन घेतलं का?
आणि मला तर एवढं लोखंडी लोखंडी मला तर आहे जातो, ती कुणाचं काम नाही वाढायचं.
करी का मग रानात?
माझं मला माहीत आहे. नाही पडू काय काय
मदत नाही टाकली.
हे जेव्हा मला मला मीठ खाऊन दाव बघ ह्याच्या काकडीवर.
हाय बाप, काम करताय
हां,
बस, लई खाऊ नका लई. काय करायचं, आम्ही खातो का ना बिना मिठाचं.
अहो जास्त मीठ कोण खाईल का? थोडं त्याला काय हे आहे ना,
तुम्ही, खाता का?
तुम्ही खात, तुम्हाला आवड आहे व.
हम्म हम्म
मीठ जास्त करा.
आवड तरी सगळ्यापेक्षा चंदू.
बेंडूक सारखं कसं बोलता? जास्त असल्याने कोण खाईल का?
खाताय तुम्ही? तुम्हाला खारट असलं ना जरा म्हणा, हा टेस्ट झाल्या. तिखट जास्त
थोडंफार जास्त होईल का? जास्त खराट जास्त कामाला
आणि काय
जास्त नाहीच की मग जास्त कोण खाते वे?
मग मग तेच सांगतो, सांगतो मी.
हे बघ. चला, आज आहे कारला आहे, कारलं. आणि कशाची आमटी केली आहे?
आज शेवग्याची शेंग.
शेवग्याची शेंग आहे आणि भात आणि भाकरी, चपाती. चला काय, ब्लॉगला इथंच संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब ते बाय गाईज.